आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव, कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे राळेगाव येथे आवक चार हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती संगमनेर आवक एकशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे बाजार समिती आहे भद्रावती येथे आवक झाली आहे सहाशे पस्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सात रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार स वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी येथे आवक एकशे एकसष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे बाजार समिती आहे पारशिवनी येथे आवक नऊशे छेचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तसेच मित्रांनो आपल्याकडे शेवटची बाजार समिती आहे अकोला येथे आवक एकशे आठ क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे कापसाचे बाजारभाव अपडेट झालेले. तसेच मित्रांनो तुमच्या बाजार समित्यांचा किंवा तुमच्या जिल्ह्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.